वैभव दादा, काय सांगाल, काय आनंद आहे तुमचा? बकासूरने आज परत एकदा करून दाखवलंय, काय सांगाल?
मोठ्या मैदानात बैल ठेवतोच आपली, कधी नाराज नाही करत.
नक्कीच अपयश आणि यश, काय सांगाल?
अपयश होतं, लोकांनी नावं ठेवायला चालू केली, नावं ठेवायला लागली की तो त्याचं काम करतो.
नक्कीच आज करून दाखवले. पुसेगाव हिंदकेसरी मानाचं मैदान आहे आणि त्यात तुम्हाला नाराज केलं नाही, काय सांगाल?
नाही नाही, बैलाने पहिलं पुसेगाव बसूनच नाराज कधी केलं नाही. 4 वर्ष आला आम्ही गुलाला ते.
नक्कीच. कसं काय जोडी कशी पाहिली आज, काय सांगाल?
चाचा सांगतील ना, चाचानी जवळून बघितले.
चाचा काय सांगाल, कसं काय म्हणजे आज कसं वाटतंय, आज हिंदकेसरीचा गुलाल परत मिळाला, एक खूप दिवस अपयश होतं पण यश लागलं तुम्हाला, कसं वाटतंय आज?
चांगली पाहिली आज. आनंद वाटतोय आज जरा.
नक्कीच
4-5 आठवायचा आम्ही मार्क खाल्ला ना.
नक्कीच. वैभव दादा काय सांगाल पैराबद्दल, तुम्ही सांगणार होता, काय सांगाल म्हणजे कसं काय अगोदरपर्यंत तुम्ही झाकून ठेवलं, नक्की काय झालं होतं?
नाही काय होतं पायरस कळलं काही लोकांना, तर काही लोक जरा हे करतात, फोडाफोडी करतात, त्याच्यामुळं काय होतं आपण सस्पेन्स ठेवला होता.
नक्कीच नक्कीच. आणि ह्या जोडीने परत एकदा करून दाखवले, काय सांगाल?
ही गाडी जर नाही का आमच्या चुकीमुळेच एकदा दोनदा मार खाल्लाय, तसं सहज ही गाडी मरत नाही कुणाला.
हा नक्कीच, बरोबर आहे. परत एकदा हिंदकेसरी गुलालाचा मान मिळाला, म्हणजे काय सांग, काय आनंद आहे आज?
आनंद लय आज. आज त्यांनी आता 4-5 मैदान हार झाली, त्याचं पारणं पेटून काढलं डायरेक्ट, मनच हे झालं.
हा, आणि बकासूर कमी कधीच पडत नाही, त्यांना सिद्ध करून दाखवले.
2021 पासून तो गुलाला ते कधीच कमी नाही.
हा, अपयश यश येत राहतं, पण आज त्याने तुम्हाला डबल यश मिळाल्यासारखंच दिला आनंद तुम्हाला.
हो
पब्लिकच्या बद्दल पण काय सांगाल, पब्लिक इतकं?
नाही, फॅन फॅमिली लय मोठी आहे, त्याच्यामुळे तर बैल पळतो आपला.
नक्कीच. अजून काय सांगाल, दोन्ही जोडी कशी पळाली आणि पुढे परत दिसणार का आम्हाला?
हा
ही जोडी परत दिसणार का पळत?
हा दिसणार ना
सर्जाबद्दल काय सांगाल, घोटच्या सर्जाबद्दल?
त्याला, तर काय ओव्हरटेकचा किंगच मानतात. गाडी अंगावली देत नाही.
नक्कीच परत,
आणि काही जणांना समजलं, त्याच बैलाला काही जणांनी नाव ठेवले, पण त्यांना त्यांनी दाखवून दिलं.
नक्कीच एक मोठं मैदान आहे आणि दबाव असतो आणि त्या दबावात बकासूरने पण पूर्ण जबाबदारी उचलली होती आणि तुमचा आनंद मिळवून दिला तुम्हाला.
हो, आणि त्याचे फॅन फॅमिलीचं पण खूप खूप धन्यवाद करतो, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे आपला बैल आज गुलालात राहिला.
हा नक्कीच नक्कीच तुम्हाला आज बकासूर अजून एक नंबरचा मान मिळवून दिली, हीच तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.